ते परमार्थात असफल झालेत म्हणून मार्ग चुकीचा निवडला. प्यारसे बोलो राधे राधे. हे परमार्थातल्या असफलतेचं लक्षण आहे. जगात देव नाही हे सिद्ध करण्यासाठी सुद्धा अभ्यास करावा लागतो. जगात देव नाही हे सिद्ध करण्यासाठी सुद्धा देवाचा अभ्यास करावाच लागतो. मी एक व्याख्यान ऐकलं पुण्यात, गणेश महाराज पुण्यामध्ये जुन्या सांगवीला एक व्याख्यान ऐकलं. जर आम्ही त्या वाममार्गी लोकांमध्ये थोडे एक दोन माझे मित्र होते, मला म्हणले चला आज एक व्याख्यान आहे नाट्यगृहाला जाऊया. मी गेलो. देव जगात नाही या विषयावर त्याचं व्याख्यान होतं. काय? जगात देव नाही. आणि महाराज एवढं सुंदर त्यांनी व्याख्यान दिलं, एक सेकंद तर चांगल्या चांगल्याची बुद्धी भ्रमिष्ट होईल. म्हणजे चांगल्या चांगल्याला वाटेल की गळ्यातली माळ काढावी, देव नाही हे मानावं. एवढं सुंदर व्याख्यान, एवढी भाषा शैली, साहित्य, लालित्य, एवढं सुंदर व्याख्यान. आणि सर्व झाल्यानंतर मला त्यांचं आवडलं, वक्तृत्व आवडलं. काय एखाद्याचा चांगला गुण घ्यायला काय वाईट नाही, त्याचा विषय मला आवडला नाही, देव नाही म्हणून, पण त्याची मांडणी मला आवडली. मी त्यांना म्हटलं, सर काय बोललात तुम्ही अफलातून, एक नंबर, मला खूप आवडलं. तुम्हाला आपलं काय त्याची इच्छा, हे नाही कळालं तुम्हाला. हे आपलं काय नाही, हे कोणाची इच्छा त्याची. आणि विषय काय होता व्याख्यानाचा? देव नाही. बरेच जण असं आहे, आपलं राशन चालण्यासाठी भाषण देतात, त्यांना माहिती आतून. तो माळ जपत होता, माळ. मी म्हणलं सर तुम्ही तर देव नाही म्हणताय, मग माळ कसं काय जपता? तो म्हणला जर खरंच असला तर लय मारेल मला, म्हणून मी त्याचे नाम जप करतोय. प्यारसे बोलो राधे राधे, जरा जोरसे बोलो ना. मग हा धुंदुकारी व्यसनाधीन झाला, म्हणजेच काय, हा जीव वेश्याच्या अधीन झाला. पाच वेश्या सांगितल्या मी तुम्हाला, तर क्षमा मागून विधान करतो, इथं वेश्या शब्दाचा अर्थ स्त्री रूपाने घेऊ नका, इथं वेश्या शब्दाचा अर्थ विषात्मक भावनेने घ्या. आणि हा जीव पंचवेश्याच्या अधीन म्हणजे पंचविषयाच्या अधीन जाऊन स्वतःचा नाश करून घेतो. आणि मग हा जीव पंचविषयाच्या अधीन केव्हा गेला, कुठे गेला, आणि एक एक विषयाच्या अधीन कोणता कोणता जीव गेला, याच्यासाठी स्पेशल पंचीकरण नावाचा ग्रंथ आहे. शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध. रूपाच्या आहारी कोणता जीव गेला? पतंग. दिवा लावल्यावर भ्रम फिरतो ना, स्वतःही मरतो आणि दिवा विझवण्याच्या चक्करमध्ये स्वतःला संपवून जातो. पतंग रूपविषयाच्या आहारी गेला.
शब्द विषयाच्या आरी कोण गेला? हरिण. क्या बींद बजातो हो. हम्म? हरणाला पकडण्याची माहिती तुम्हाला, शिकार करणार कारण तो बींद वाजवतो, बासरी वाजवतो. आणि हरिण त्या स्वरामध्ये एवढा मग्न होतो, एवढा अडकतो की त्याला हेही माहिती नाही तो शिकारी येऊन मला बाण मारतो. शिकारी म्हणजे कोण, काय म्हणतात त्याला? नाही, पारधी नाही. इथं शब्द जातीवाचक कधी घ्यायचा नाही. कथाकारांनी, व्याख्यानानी, नेत्यांनी शब्द कधी जातीवाचक वापरायचा नाही, कारण हे युट्यूब आहे, जेवढा चांगला प्रचार करेल तेवढं वाटोळही करेल. आमच्या जातीवर महाराज बोलले विनाकारण अडचणीत. प्यारशी बोलो राधे राधे. म्हणून इथे शिकारी शब्द घ्यायचा, शिकारी जो दुसऱ्याची शिकार करतो तो. आणि तो शिकारी जेव्हा बाण मारतो ना तेव्हा त्या स्वराने तो हरिण शांत उभा राहतो. आणि मग त्या हरिण तर एवढं त्या शब्द विषयाच्या आरी गेलं, तो बाण लागतोय पण पळायला तयार होत नाही. का? तर तो शब्द ऐकतो, तो म्हणतो क्या देखत हो, हा हा क्या देखत हो पारधी, कहा लगा दिया घाव. कोई बात नहीं, मुझे मार लिया तो मार, ठीक है, लेकिन एक काम करना, मेरा मांस पका के खा और मेरी चमड़ी पर बैठकर मधुर मधुर गुण गा. म्हणजे जिवंत असताना तर हा शब्द विषयाच्या आरी गेलाच गेला, पण मेल्यानंतर देखील माझ्या जबड्यावर बस आणि बिंद बजाव, बासरी वाजव. एवढा शब्द विषयाच्या आरी गेला. रूप विषयाच्या आरी, रस विषयाच्या आरी, स्पर्श विषयाच्या आरी हत्ती गेला. आपल्याला माहिती हत्ती तो पंचकर्णाचा विषय कसा पकडतात. म्हणजे पंच विषयाच्या आरी पाच जीव गेले. म्हणजेच हा जीव धुंधुकारी वेश्याच्या नादी, अर्थात विषयाच्या नादी लागला आणि स्वतःला संपवलं. पण सद्गुरू श्री गुरु निवृत्तीनाथ दादे दादांसारखे बंधू.